दोन गरी टाकले होते, त्यातले एक गरी खेचत आहे. बघू का आहे का याला. चला, पुन्हा टाकलाय. काहीच नव्हतं दोन्ही गरीला.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही दुबईमध्ये अँकरवरती आज आम्ही फिशिंग, थोडं फिशिंग हे केली. काहीच आम्हाला मच्छी नाही भेटलेली आहे. रात्रपासून म्हणजे माझ्या वॉचला सुरुवात केलेली, तो वॉच संपेपर्यंत फिशिंग केली, एकही नाही फिश भेटला आम्हाला. फक्त एक छोटा भेटला होता, ते सुद्धा आम्ही हे केला. आता त्या वॉचवरती आहे आणि तब्येत डाऊन असल्या कारणाने माझी पूर्ण हालत खराब आहे मित्रांनो. बोलण्यासाठी सुद्धा त्रास होतोय मला. आणि ते काही नाही, ॲक्च्युली वॉचवरती येण्यासाठी बंद केला होता, पण मी स्वतःहून आलाय, कारण समोरच्यांना रेस्ट जास्त भेटत नव्हता. त्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास झालेला आपल्याला नाही आवडत, म्हणून आपण आलो वॉचवरती. कारण वॉचवरती काम नसतं, तिथे येऊन बसायचं. पण मी बोलला काही नाही मिळतो वॉचवरती, तर आलो, आता बसलोय वॉचवरती काही थोडा, नंतर मग जाईल वॉच. तर काहीच काम नाहीये, तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
2 hours later.
दोन गरी टाकले होते, त्यातले एक गरी खेचत आहे. बघू का आहे का याला. काहीच नाही मित्रांनो, एम्प्टी. काहीच नाही आहे. आता एक आपल्या हातामध्ये आहे, ती आपण खेचून बघू का आहे का त्याला.
चला, पुन्हा टाकलाय. काहीच नव्हतं दोन्ही घरीला. दोन्ही आम्ही खेचलं, दोन्ही याला काहीच नव्हतं. पुन्हा आता हे करून पुन्हा टाकलाय. बघू आता काय होतं ते. कालपासनं फक्त एकच होती, ते पण छोटा होता. आता बघू काय होते काय नाही. पुन्हा टाकलाय आम्ही. चला, जातो आता, रेस्ट करतो. माझा वॉचसुद्धा संपलाय. I think पुन्हा मला मॉर्निंगला म्हणजे 6 वाजता 2-3 तासानंतर पुन्हा यायचं काम करण्यासाठी. बघू आता काय होतं ते. थोडी तब्येतसुद्धा आता ठीक आहे, कारण रात्री थोडे मेडिसिन घेतले होते. बघू आता. गुड आफ्टरनून मित्रांनो. सध्या अजूनपर्यंत आम्ही दुबईमध्ये अँकरवरती जाऊ. तब्बल आज तिसरा दिवस आहे. अँकरवरती आहे, काहीच काम नाही आहे. येऊन फक्त वॉचवरती बसतोय, जातोय. मूवी बघत होते एवढे दिवस, म्हणजे 2 दिवस झाले. तब्बल 2 दिवसामध्ये 9 मूवी बघितले. आता मूवीच संपले, त्यामुळे आता टाईमसुद्धा जात नाही, काहीच नाही आहे. बसून बसून सुद्धा बोर होत आहे. बघू कधीपर्यंत जातो आम्ही बोर. तुम्ही कंटिन्यू राहा. मी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या मी वॉचवरती आहे आणि वॉचवरती काहीच काम नाही, पण सध्या जे मेन इंजिन जे हेड आहेत ते पूर्ण दूर दूर म्हणजे दुराने हे झालेत, तर ते क्लीन करतोय. नॉर्मली काम आहे आणि नंतर मग बसतोय. मेन इंजिन पोर्ट साईड आणि स्टारबोर्ड साईड दोन्ही मेन इंजिनचे हेड आहेत ते पूर्ण हे दुराने हे झालेले आहेत, ते हे करतो फटाफट. चला.
चला मित्रांनो, आलो, फ्रेश वगैरे झालो, लंचसुद्धा केला, आता झोपतोय आणि ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.